नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे सीमा आणि आई आता गाडीतून जात आहेत, तर गाडीला खड्डा बसल्यावर सीमा त्या माणसाला इथे ओरडते आणि म्हणते, भैया कैसी गाडी चला रही हो, जरा देख के गाडी चलाओ ना, एक तर रोड तो इतना खराब है और आप ऐसे कैसे गाडी चलाते हो. असं म्हणून म्हटल्यानंतर इकडे लगेच आई म्हणतात आणि हसतात बरं का ते, आणि म्हणतात बघ आता तूच बोललीस ना. मग तो ते काय, तू आता काय सांगितलंस त्या गाडीवाल्यांना, रस्त्यात खड्डे आहेत सांभाळून गाडी चालवा म्हणून सांगितलंस ना, मग एवढं नको समजायला त्याला, मीही तुला तेच समजावण्याचा प्रयत्न करते ना सीमा. असं म्हटल्यानंतर आता बघायला लागते बरं का सीमा, मग काय रस्त्यात खड्डा आला तर आपण गाडी थांबवतो का? नाही ना. तर रस्त्यात खड्डा आला किंवा आपण गाडी थांबवत नाही, आपण सांभाळून त्याला डावलून पुढे जातो, हो ना. नात्यांचंही तसंच आहे ना सीमा, छोट्या छोट्या गोष्टी चिडवून रागावून गैरसमजत करून कसं चालेल आपल्याला? आपण आपलं मन मोठं करायचं म्हणजे सगळे गैरसमज आपोआप विरघळून जातात, असं ते आई सांगतात आणि म्हणतात नाती जपण्यासाठी हे करावंच लागतं बरं का सीमा, असं आता सांगितलं. आणि सीमा त्यांच्याकडे बघत राहिले आणि मग आता घर आलेलं आहे तेवढ्यात मग आई सांगतात वो उधर गेट दिसते ना ये भैया, वो उधर गेट आहे ना, वो फाटक फाटक उसके सामने थांबो, असं म्हणून आता त्यांनी सांगितलंय. घर आलेलं आहे. सीमा काय करते बघा पुढे, सीमा आईंकडे बघते, दार उघडते आणि सरळ ना इथे 2 मिनटात की नाही बिल द्यायच्या आधी ना निघूनच जाते. आणि मग त्याच्यानंतर बिचाऱ्या आई एकटाच बसल्यात गाडीमध्ये. कितना हुआ? मग तो म्हणतो 390 रुपये मॅडम. 390? अरे रिक्षानं गेलो तर 100 रुपयात गेलो आणि आता तू 390 सांगतोय, बरं बाई घे 390 म्हणून 500ची नोट काढून देत आहेत आणि आता छुट्टा नाही आहे. मग त्याच्यानंतर तो अरे बाबा आता 390 असं छुट्टे कैसे रहेगा मेरा पास, तुम 110 दे दो मुझे, असं म्हणून नाही सांगतायत. आणि इकडे आता त्यांचं सेलिब्रेशनचं प्लॅन चालू आहे. अगं त्याच दिवशी आई बाबांची 35वी वेडिंग ॲनिव्हर्सरी पण आहे ना, मग त्यासाठी तर हो म्हणूनच दादा म्हणत होता की त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी स्पेशल करूया. ए मस्त आयडिया घे, हो की नाही हो? तर असं प्रभाताई म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इथे मितू म्हणते की मला पण आयडिया खूप आवडली, पण त्यासाठी नेमकं काय करायचं ना मला काहीच सुचत नाही आहे. मी काय म्हणते आपण त्यांनाच विचारूया का त्यांना काय हवं आहे ते. मावशी म्हणते तेवढ्यात ए नको बाई, ती मोडता घालायला आहे टक्क्याच्या, तिला ना स्वतःच्या कौतुकाची ॲलर्जीच आहे बरं का, असं म्हणून आई आणि ते मावशी असतात. आणि मग त्याच्यात आपण एक काय करूया, आपण छोटंसं सेलिब्रेशन करूया आणि चालेल का तुला, फक्त दोघांसाठी आपण काहीतरी करूया, करू शकतो आपण काहीतरी, असं म्हणून ते चाललंय. आणि तोपर्यंत सीमा वहिनी येते. मग मी तू म्हणते, सीमा वहिनी तू कुठे होतीस असं विचारते आता. आणि मग आता सगळ्यांकडे सीमा बघते बरं का. आणि मग त्याच्यानंतर इथे सीमा म्हणते, काय मी ना म्हणजे माझ्या आईकडे गेले होते लग्नाचं आमंत्रण करायला असं म्हणते. आणि सीमा इथनं निघून जाते 2 मिनिटात, लगेच थांबत नाही तिथे. आणि मग काका इथे येतात जवळ मितूच्या आणि मग विचारतात, मितू हिला माहिती आहे ना सेलिब्रेशनचं? ओह, मग तोपर्यंत प्रभा मावशी येते म्हणते, ओ तिला माहिती असणार, तिच्या नवऱ्याचीच आयडिया आहे नाही. मग त्याच्यानंतर इकडे आता समीर बोलतोय, झालं काय ते आपलं प्रोजेक्ट लॉन्चिंग ठेवलं आहे ना ते त्या 21 तारखेला ठेवलं आहे रे, मक्याच्या लग्नाच्या दिवशीच ठेवलं आहे. तर मला कळत नाही आहे की नेमकं मी कसं करू, घरचं लग्न आहे, मला थांबायला तर पाहिजे, म्हणजे असणं गरजेचंच आहे. म्हणजे काय, नाही नाही मी यासाठी फोन केला होता, मला सांग की तू आपलं फेस्टिव्ह प्रोडक्टचं लॉन्चिंग होतं बघ आणि त्यावेळेला तू आला नव्हतास, तेव्हा तू काय सांगितलं होतंस रे? तर आता तो मित्राला विचारतोय आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतोय, पण मग बिलं वगैरे दिली असतील ना तू हॉस्पिटलची सगळी? अरे नाही नाही, मी नाही करू शकत, ऐक माझं, मी खोटं बोललो ना ते माझ्या चेहऱ्यावर दिसतं, मी लगेच पकडला जातो, त्यामुळं मला हे करता येणार नाही. आणि त्याच्याहीपेक्षा ना मी सांगून बसलो आहे महत्त्वाचं की त्या दिवशी मकरंदचं लग्न आहे म्हणून, आता माझ्या भावाचं लग्न आहे असं सांगून बसलो आणि त्या दिवशी तेव्हाच मी नेमकं हॉस्पिटलमध्ये, नाही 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 बरोबर नाही रे, नाही होणार, हे जमणार नाही. मग काय करता येईल? सीमा सीमा नाही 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 सीमाचं काही नाही. अरे अरे हे बघ मी नाही सांगू शकत सीमाला, काय आहे घरी सगळ्यांना कळलं ना तरी परत ते टेन्शन म्हणजे टेन्शनवाला माहोल येईल आणि त्यामुळं नको, नाही थांब तू जरा थांब, मीच पॅनिक झालो आहे, मला विचार करू दे, मी करतो तुला फोन. आता सीमा तोपर्यंत मागे येऊन उभी राहिले बरं काय, आता तो एकदम तिच्याकडे बघतोय आणि सीमा त्याच्याकडे बघतच उभी राहिले काय चाललंय म्हणून, अशी हाताची घडी वगैरे. बघूया आता सीमाला उत्तर काय देतो. आणि मग त्याच्यानंतर आई इथे म्हणतात, आहे ना तुम्हारे खिशे में 110 रुपये, वो 10 रुपये भी दे दो. मग येलो म्हणून ती घेते, म्हणजे अभी कैसा मिला छुट्टा असं म्हणते आणि विचारते, एक 390 रुपयाची गाडी बापरे असं म्हणते आणि ते गाडीतनं खाली उतरते, हळूहळू घरात जाते. आणि घरात इथे आता त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचा सेलिब्रेशनचा विषय चालला आहे. मला काय वाटतं माहिती आहे की आपण त्या दोघांच्या आवडीचं जेवायला करूया, हां अशी मस्त साडी देऊया आणि मग असं शर्ट देऊया, कशी वाटली आयडिया? आयडिया सो सो आहे, तू ना एकदम टिपिकल विचार करतेस प्रभा असं म्हणून काका म्हणतात इथे. आणि मग मावशी म्हणतात, हो का, मग आता तुम्हीच सांगा आता काय ते. बाप प्रभा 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 अशी चिडून जाऊ नको गं, थांब थांब आठव, मी तुला आपल्या लग्नाच्या वाढदिवसाला काय दिलं होतं, आठव जरा आठव. हे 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 आपल्या लग्नाचा वाढदिवस ना तुमच्या लक्षात राहिला हेच माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे बरं का, आठव म्हणे आठव. समू शमू तुला सांगते, आम्ही लग्नानंतर अमेरिकेला गेलो ना तेव्हा 2 वर्ष काय ते त्यांच्या लग्नाचा वाढदिवस लक्षात होता, त्यानंतर सगळे विसरले.
हे बघ शमू, त्यावेळेला सुद्धा ना मी तिला डायमंडचे कानातले घातले होते, विचार तिला. हो का, गेली 28 वर्ष मी हेच ऐकतेय असं म्हणून दोघं इथे भांडायला लागतात. हो का, पण तू काय दिलंस मला असं काका म्हणतात. ए ए कमॉन यार आई बाबा, काय चाललंय, तुम्ही लांब व्हा, तुम्ही लांब व्हा, तुमची ही जी भांडणं आहेत ना ती प्लीज इथे नका करू यार, प्लीज. आत्ताच आपला टॉपिक काय आहे, सेलिब्रेशन. सेलिब्रेशन कसं करायचं याचा विचार करा. आपलं सेलिब्रेशन ना एकदम स्पेशल आणि हटके झालं पाहिजे. काय सगळ्यांचं सेलिब्रेशनचं बोलणं चालू आहे आणि तिकडनं आता आईनं खरोखर घरामध्ये एंट्री घेतली आणि आई विचारतायत काय कसलं सेलिब्रेशन. आता सगळ्यांची तोंड ना एकमेकांकडे बघण्यासारखी झालेत, नेमकं आता सांगायचं काय, सरप्राईज तर आहे. तर आता इथे समीर आणि सीमाचं बोलणं चालू आहे. सीमा हळूहळू असं बोलत बोलत पुढे येते, कोणाशी बोलत होतास आणि असं काय आहे जे माझ्यापासून लपवलंयस असं विचारते अगदी हाताची कडी घालून. मग त्याच्यानंतर म्हणतो नाही ते काय म्हणजे काही नाही. मग तोपर्यंत लपवलं नाही असं तो हळूहळू पुटपुटतोय. मग ती अशी खांद्यावर हात ठेवते बरं का सीमा समीरच्या आणि बस म्हणून सांगते खाली. समीर हे बघ, तुझ्या काही टेन्शन असेल तर तू सांगू शकतोस, प्लीज मला सांग तू, असं म्हणून प्रेमाने विचारते आणि बोल म्हणते. आणि मग समीर म्हणतो काय झालंय नेमकं, मक्याचं लग्न आहे ना, त्याच दिवशी ना हिमेशबाईंनी ना नवीन प्रोडक्टचं प्रेझेंटेशन आणि टेस्टिंग ठेवलेलं आहे आणि कसं आहे मला कळत नाही आता कसं होणार, त्याच दिवशी काम पण त्याच दिवशी लग्न, कसं आहे ते प्रोडक्ट डिझाईन वगैरे सगळं माझं आहे ना, त्यामुळं आता काय करायचं म्हणजे मला जावं लागेल असं म्हणतायत, काय करू, त्याचं मक्याचं लग्न म्हटल्यावर इथे पण असणं गरजेचं आहे असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते काही गरज नाही आणि त्याच्याकडे बघते रागाने. मग म्हणतो काय, हे बघ समीर, तुझं काम आणि तिथल्या जबाबदाऱ्या या पूर्ण करणं जास्ती महत्त्वाचं आहे, कारण या सगळ्यामध्ये तुझी नोकरी आणि तुझं करिअर ह्या दोन्ही गोष्टी अवलंबून आहेत. आणि हे बघ लग्न काय होतच काय, तू हसलास काय किंवा नसलास काय ते होणारच आहे, त्यामुळं तू तिथे म्हणजे प्रोडक्ट लॉन्चला जायला पाहिजे. मग अगं पण त्या दिवशी ते खूप कामं असतील. कामं काय कामं आहेत, काय कामं आहेत ते मला माहिती आहेत, इथे सगळेजण तुला इथे राबवून घेतील आणि त्या बदल्यात काय मिळेल तुला, काही मिळणार नाही. आणि मग त्यापेक्षा तू तुझं प्रेझेंटेशन नीट करशील ना तर त्या बदल्यात तुला चांगले रिटर्न्स मिळतील, काहीतरी तुझं इन्क्रीमेंट वगैरे होऊ शकेल आणि तुझे ते हिमेशभाई आहेत ना तेही तुझ्यावर खुश होऊन जातील, कळलं का. तर इकडे आता सीमाने असं सांगितलं आणि मग त्याच्यानंतर नाही पण मी त्याच्यासाठी मी इथून हे बघ ऑफिसमध्ये तुझं नाव खराब झालेलं आपल्याला परवडणार नाही आहे, हे बघ. आणि एक गोष्ट, तू बाबांना लग्नाच्या मकरंदच्या लग्नासाठी 1.5 लाख रुपये the less हे मला माहिती आहे असं ती एकदम सांगते. आता समीरला धक्का बसलाय बरं का, ती बघत राहिलाय, त्यामुळे आणखीन काही करायची गरज आहे असं मला वाटत नाही असं आता सीमाने सांगून टाकलंय. आणि समीर आता तिच्याशी काहीच बोलत नाही आहे. ठीक आहे मग मी सगळं करेन, मॅनेज करेन, म्हणजे प्रोडक्ट लॉन्चिंग करेन, मग त्याचं लग्न करेन, आईबाबांचं सेलिब्रेशन असं तो म्हणतो. आणि आईबाबांचं सेलिब्रेशन, आईबाबांचं सेलिब्रेशन आणि कसलं असं म्हणत, हे काय आता नवीन असं सीमा विचारते. नवीन कुठे, विसरलीस का तू? अगं आईबाबांची ॲनिव्हर्सरी आहे त्या दिवशी 35वी, मला काहीतरी स्पेशल करायचं आहे त्या दिवशी असं म्हणतो तो. आणि इकडे सीमाचं तोंड परत वाकडं होतं. आता बघू काय काय करते सीमा, काय मोडता घालते ते. तोपर्यंत आई इथे आतमध्ये येत आहेत आणि विचारतायत, काय प्रभाताई कसलं सेलिब्रेशन? मग प्रभाताई म्हणते, आता लग्न घरी कसलं सेलिब्रेशन असेल लग्नाचं? अहो म्हणजे लग्न घरीच आहे म्हटल्यावर रोज काहीतरी स्पेशल नको का, म्हणून सेलिब्रेशन असं म्हणून मग लगेच काका पण येतात, हो म्हणजे आपण तसंच करतोय, लग्नाची वेगवेगळी सेलिब्रेशन होतातच आहेत. नाही नाही ते फक्त ते तुम्ही करताय, आम्ही नको का काही करायला असं म्हणून काका विचारतात. हा म्हणजे लग्नानंतर I mean म्हणजे लग्नाच्या आधी काय ते करतात ते प्रभा, काय काय ग ते, काय ग ते. मग त्याच्यानंतर इकडे प्रभा मावशी म्हणते, केळवण असंही घरचं केळवण व्हायचंच आहे की नाही, ते आम्ही करू, आता चालेल का तुला असं म्हणून इथे विचारते. मग आई म्हणतात हो चालेल. मग काका पण इथे असतात बरं का. मग प्रभा मावशी म्हणते, खरं तर ना आम्हाला तुम्हाला केळवणाला सगळ्यांना बोलवायचं होतं, पण आता काय ना रात्र थोडी आणि सोंगे फार झालेत ना, त्याच्यामुळे काय करूया म्हणून मग राहिलं. मग त्याच्यानंतर इथे आई म्हणतात काही हरकत नाही, इथे करूया आपण केळवण, चला तर मग ठरलं. हो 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 ठरलं ठरलं ठरलं, म्हणजे मकरंद आणि स्वीटीचं केळवण आज आपण दणकात करायचं, आपल्याला हवं तसं, हां चालेल ना? तर आई म्हणतात चालेल चालेल. मग इथे भाऊजी म्हणतात चला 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 कामाला लागा. मग आई म्हणतात भाऊजी थांबा, तुम्ही काय करणार आहात, आम्ही बायका बघून घेतो ते सगळं करायला असं म्हणून ती भाऊजींना सांगते. आणि मग प्रभाताई मी जरा सीमाच्या कानावर घालते. मग त्याच्यानंतर मावशी म्हणतात हो हो प्रभाते, अगं म्हणजे काय आहे सीमाच्या कानावर घाल तू, पण आम्हाला ना कुठल्याही बाबतीत तू अडवायचं नाही, कुठल्याही बाबतीत मोडतं घालायचं नाही बरं का असं म्हणून आता मावशीने सांगितलंय. आम्ही आमच्या भाच्याचं आणि भाचे सुनेचं केळवण जोरदार करणार आहोत, अगदी कोड कौतुक करणार आहोत त्यांचं असं म्हणून आता मावशीने सांगितलंय. आणि ते काका पण हो बरोबर म्हणतात आणि शमिका आणि मिट्टू सुद्धा तिथे हसतायत. सीमा इकडे समीरला विचारते, बरं आहेस ना तू, इतक्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या अंगावर कशाला ओढून घेतोयस? हे बघ समीर, तू तुझ्या प्रेझेंटेशनवर लक्ष देते, आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे हे लग्न, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, यामध्ये वेळ वाया घालवायची काही गरज नाही आहे, आधीच खूप पैसा खर्च झाला आहे. अगं ऐक ना, सेलिब्रेशन सेलिब्रेशन म्हणजे असं काही ग्रँड सेलिब्रेशन नाही करायचं आहे, छोटंसं काहीतरी करायचं आहे. सीमा, आपली छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा आई बाबा सेलिब्रेट करतात की नाही, करतात की नाही सांग. आता सीमा बोलते कशाला, तर त्यांच्या तर लग्नाचा वाढदिवस आहे, करूया ना आपण सेलिब्रेट असं म्हणून तो असं म्हणवतोय. आणि मग सीमा म्हणते अच्छा आता माझ्या लक्षात आलं, ज्या दिवशी मला अवॉर्ड मिळालं त्या दिवशी आईंनी माझं कौतुक करायचं नाटक एवढं का केलं, का करेल ते, कसलं नाटक, जेन्युनली कौतुक करत होती आई तुझं असं म्हणून समीर इथे सीमाला समजावतोय. तुला प्रत्येक गोष्टीत वाकडत कसं दिसतं जेन्युनली असं म्हणून ती विचारते. तोपर्यंत दारावर इथे टिकटिक होते आणि आता दोघं जण गप्पा बसतायत आणि आता कोण आलंय म्हणून आता दोघांना कळत नाही. तोपर्यंत आई हाक मारते समीर, मग हो आलो असं म्हणून समीर इथे दार उघडतोय. आई विचारतात, आई आल्यानंतर म्हणजे दोघांना बघतात आणि मग म्हणतात, तुमचं काही महत्त्वाचं दोघांचं बोलणं चालू होतं का, मी नंतर येते असं म्हणून त्या सांगतात. तर लगेच असं समीर म्हणतो, नाही नाही आमचं काय महत्त्वाचं, आमचं काही महत्त्वाचं नाही. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अरे काही नाही, मी आता हे बाहेरचे सगळे असं म्हणत होते की त्यांना ना मकरंद आणि स्वीटीचं केळवण करायचं आहे. मग त्याच्यानंतर मग मी म्हटलं त्याच्यानंतर काही हरकत नाही आहे, आज रात्री केलं तर चालेल ना असं त्या सीमाला विचारतात बरं का. हो हो चालेल की असं म्हणून सीमा सांगते. बघ मला वाटलंच होतं तू हो म्हणशील म्हणून, मग मी सांगते त्यांना तसं. आता काही आहे लग्न घर आहे ना, काहीतरी समारंभ होणारच ना, तर त्याच्यामुळे तर सगळे समीर म्हणतो व्हायलाच पाहिजेत, रोज काहीतरी गमती जमती व्हायलाच पाहिजेत. मला सांग बाबा कुठे आहेत? का रे घरी नाही आहेत का? अगं मला दिसले नाहीत म्हणून तुला विचारतोय ना आई मी, बघ ना रे कुठे गेलेत. आई तोपर्यंत इकडे स्वीटी येते आणि म्हणते, मी आज सबके लिए कुछ स्पेशल खाना बनाऊ क्या रे असं म्हणून इथे आईला स्वीटी विचारतीये. नाही प्लीज मना मत कीजिए असं म्हणून इकडे स्वीटी म्हणते आणि लगेच इकडे सीमा कशी बघते बघा. मग आई म्हणतात, अगं तुझ्यासाठीच सगळं चाललंय आणि तूच काहीतरी बनवणार. आणि मग त्याच्यानंतर अरे तो क्या हुआ, हे बघा तो क्या मैं बना नहीं सकती क्या आई असं म्हणून परत स्वीटी ते विचारते. समीर हसतोय आणि मग आई पण बघतायत आणि मग स्वीटी म्हणते की आई हमारे यहाँ ना स्पेशल दाल बनतीये, ती मी ना तुमच्यासाठी बनवते, चालेल असं म्हटल्यानंतर सगळे हसतात बरं का. आणि समीर मग तिची नक्कल करतात, म्हणते चालेल चालेल, मग आई पण चालेल चालेल असं करतात आणि सगळेजण इथे हसायला लागतात. आणि मग आई म्हणतात, सीमा मग तू भाजी बनवशील का? तर हो बनवेन असं म्हणून सांगते. आणि बाकीच्या सगळी गोष्टी मी आणि प्रभाते, गोडाचं काय करायचं असं म्हणून त्या सीमाला विचारतात. सीमा काहीतरी सांगणार तोपर्यंत थांब मी प्रभाताईलाच विचारते असं म्हणून त्या निघून पण जातात. मग समीर बघतो आणि म्हणतो वा वा आज बायकोच्या हातची भाजी खायला मिळणार असं म्हणून. आणि सीमा लगेच त्याला माहिती आहे असं म्हणून जरा तोंड वाकडं करते आणि निघून जाते बरं का. आणि समीर मग इकडे आता काय करायचं, हा माझ्यावर का चिडते असं म्हणून परत इथे विचार करतोय. तर बाबांचं तिथे काही वेगळंच चाललंय बरं का. बाबा आणि भाऊ दोघं जण इथे टपरीवर चहा पितायत बरं का. मग भाऊ असे बसलेत, अरे देवा असं म्हणून मग चहा देतात आणि चहाचा झुरकासा मस्तपैकी चहाचा गोळ घेतात बरं का एक, आहा बरं वाटलं असं इथे म्हणतात. आणि मग भाऊ विचारतात, काय रे यशा तू हैसर कशाला बोलवलंस, घराकडे दिवसाआड फेरी असते माझी, तुका ठाऊक ना, आणि कारण पण तसाच असा रे असं म्हणून ते बाबा सांगतात आणि खिशातनं ना पैसे काढत असतात आणि देतात. हे एवढे पैसे असं म्हणून भाऊ विचारतात, माका कित्याक दितस असं म्हणतात. पुढे किती असत ते? मग बाबा म्हणतात 10,000 रुपये आहेत. मी तुका म्हटलेलं लक्षात असं ना की घराच्या डागडुडीसाठी. हा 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 हे आलं लक्षात, आलं लक्षात. अरे पण घरामध्ये दिलं असतंस तर घाई कित्याक करतात? घाई? अरे घरात बायलेन बघितलं असतं तर म्हणजे ती काय यातलं काय माहीत नाही हा.
वहिनी काय नाही म्हणतली होती? अरे तसा नाही रे बाबा, घरात असा लगीन घाई गला गोवा चर्चा नको ना कशाबद्दल, असं म्हणून बाबा इथे परत भाऊला सांगतात आणि भाऊ हसतात. आणि मग पुढे भाऊ म्हणतात, यशा मेल्या तू असोच तसंच असा बरं का. मग शाळेत असताना तुला 2 रुपये गावले की तो काय करायचास, गपचूप माझ्याकडे येऊन घेऊन यायचास आणि म्हणतायचा चल चल आपण सिनेमा बघूया, आणि मग आपण दोघं सिनेमा बघायला जायचो. अरे तू माझा मित्रच आहे ना रे, तू का नाही सांगतले तर अख्खी कुणाक सांगतले माझ्या मनातला. हां अरे दिवस होते रे ते, काय गावातले दिवस ना, मग गावातली मजा ना खूपच वेगळी. मग भाऊ म्हणतात म्हणून तुला सारखं सांगतोय ना गावाकडे गावाकडे म्हणाल, बरोबर बोललंस. अरे बघ मी तर आता ना येईनच, पण शुभाक पण घेऊन येतलंय हा, असं म्हणून आता बाबांनी सांगितले परत. आणि मग काम झाला की मग माका कळव बरं का, असं म्हणून बाबा म्हणतात. आणि आपल्या या व्यवहाराबद्दल कोणा काय कळून देऊ नको हा, कसलो व्यवहार असं म्हणून लगेच बाबा म्हणतात कोणी केलं? अरे तू माका भेटलाच नाहीस, तू मी तुका भेटलाच नाही, तू माका सांगलंच ना तर मी काय ऐकलंय नाही कळलं ना. आणि मग दोघं जण ते खळखळून हसायला लागतात बरं का. बाबांनी अशा रीतीने भाऊकडे 10,000 रुपये दिलेले आहेत बोरथळचं घर दुरुस्त करण्यासाठी. आता ही दोघं बोरथळला कधी जातात ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही चॅनलला त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर सीमाबाई इकडे किचनमध्ये भाजी करतायत, कांदा वगैरे ढवळतायत. तिकडे स्वीटी पण तिच्या डाळीसाठी जी काही लागणारी तयारी आहे ती करते. हळूहळू एक एक सामान आणून ठेवते आणि सीमा तिच्याकडे मध्येच बघते तिचं काय काय चाललंय ते. आणि स्वीटीला एकदम ना काय सांगते बघा प्रेक्षकांनो, स्वीटीच्या पुढ्यात असा बाउल पुढे करते आणि म्हणते एवढे बटाटे सोलून दे ना. मग ती म्हणते भाभी मैं बस अपनी दाल बना लेती हूँ, ती नंतर बनव, आधी मला माझी भाजी बनवायची. एक काम करती हूँ म्हणजे मैं इस तरफ इकडे दाल बना लेती हूँ और आप उसी तरफ भाजी सब्जी बनाओ, मेरा मतलब दोनों एक साथ हो जाएंगे इसीलिए. हो का, आता तू मला शिकवणार नाही? बरोबर आहे, मी किचनमध्ये स्वयंपाक जरी करत असलेला तर मलाही मध्ये मध्ये लुडबुड आवडत नाही हा अजिबात. मध्ये मध्ये अशी तुझी डाळ तू नंतर बनव, आधी मला माझी भाजी बनवायची आहे, समजलं तुला, असं म्हणून ते सांगतात. जितक्या लवकर बनवशील ना किंवा जितक्या लवकर ही बटाटे सोलशील ना तितक्या लवकर माझी भाजी बनवून येईल, असं आता सीमा स्वीटीला सांगते आणि अक्षरशः तिच्या हातामध्ये बाऊल देते आणि हो तुलाही वेळ मिळेल असं म्हणून सांगते. कळतंय ना, मग कर लवकर, असं आवर पटापटा, असं सीमा ओरडते स्वीटीला. आणि स्वीटीनं आपल्या हातातलं काम ठेवून तिकडे तिला बटाटे सोलून देते. तोपर्यंत सीमा इकडे कांदा भाजतीये, डाळ बनवतीये. पुढे पुढे करायची सवयच झाली हिला आता, असं म्हणून ती मनातल्या मनात शिव्या घालते बरं का स्वीटीला. आणि स्वीटी बिचारी तिकडे ना आपलं काम व्यवस्थित करते, डाळला म्हणजे बटाटे सोलून देते, सीमा तिकडे बटाटे चिरत असते आणि तोपर्यंत रागा रागाने मुद्दामून चिरते बरं का असं करत. आणि मग नंतर इथे स्वीटीसुद्धा तिला उरलेले बटाटे दुसरी सुरी घेऊन ना चिरून देते. म्हणजे बघा किती स्वीटी प्रेमाने मदत करते. आणि या सीमाचं काय चाललंय बघा. मग सीमा सगळा हातबीत झाडून असे बटाटे चिरलेले जे काही आहेत भाजीचे ते भाजीमध्ये घालते आणि ढवळत उभी असते इकडे. तर स्वीटीची आता तयारी चालू आहे, परत ती डबा वगैरे उघडते आणि मग त्याच्यानंतर इथे ही माझी सीमा म्हणते की आता ही ना मध्ये मध्ये करून ना माझं इथे डोकं फिरवणार असं म्हणते.
आणि ती डबा उघडणार असते तोपर्यंत तिथे स्वीटीला सीमा इथे थांबवते की डबा उघडू देत नाही. आणि मग स्वीटी बिचारी तशीच उभी राहिली. सीमा तिकडे भाजी मुद्दामून हळूहळू हळूहळू ढवळते. आणि आता स्वीटी म्हणते सीमाला, भाभी सब्जी एकदम मस्त बन रही है हां, असं म्हणून मग त्याच्यानंतर दोघी इथे हसतात बरं का. सीमा उगीच नाटकी हसते तिच्याकडे बघून. त्याच्यानंतर भाजी ढवळून गॅसवर चमचा वगैरे म्हणजे झाकण वगैरे ठेवते, हात असे करते आणि बाहेर निघून जाते इथे. आणि आता स्वीटी डाळ करणार आहे, तर तोपर्यंत सीमा निघून गेल्यावर स्वीटी तिचं काम करायला लागते. तर सीमा लगेच मागे वळून तिच्याकडे अशी वेगळ्या नजरेनं बघते बरं का. आणि आता बघूया ही काहीतरी कांड करते का, नेमकं काय काय होतंय ते. तर बाबा आता दमून येऊन बसलेले आहेत रूममध्ये, हुश्श करून असे बसतायत. तोपर्यंत चला झाली बाबा सगळी कामं एकदाची असं म्हणताय तिकडे. आणि तिथे आई ना काहीतरी खुडबुड खुडबुड चालू आहे, आईंची काहीतरी लिहितायत त्या आणि पैसे मोजतायत बरं का सारखे सारखे. आता बाबा 2 मिनिटासाठी शॉक होतात बघा कसे ते. आणि मग त्याच्यानंतर बाबा विचारतात, काय गं काय चाललंय तुझं, हे सगळं काय चाललंय? मग आई म्हणतात, अहो यात ना 10,000 रुपये ना आपले कमी लागतायत, मी दोनदा मोजलेत. अरे काय अगं गेले म्हणजे असे असतील तिथेच कुठे. अहो नाही नाही, हे बघा मी हिशोब नीट लिहिलाय, म्हणजे मी यात 50,000 असायला हवे होते, हे 40च आहेत, झाले असतील खर्च असं पण बाबा उठून बसतात. आणि मग खर्च झाले असते तर मला कळेल नसते का, मी आणि पैन पैचा हिशोब लिहिलाय. अच्छा असं होय, मग कुठे जातील? तेच ना, अरे हां हां आठवलं आठवलं बरं का, माझ्याच लक्षात नव्हतं. त्याचं काय झालं, अगं तो लाईटवाला आहे ना, त्याला मी पैसे परत दिले. तुम्ही दिलेत का? मग ते तो लाईटवाला म्हणजे लाईटवाल्याला मी पैसे दिले. अहो पण आपण त्याचा ॲडव्हान्स दिला होता, मग तुम्ही परत का दिलेत? अगं त्याला पैशाची जरा गरज होती आणि मी पण मग देऊन टाकले. मग आई म्हणतात, एवढे पैसे कशाला देऊन टाकलेत एकदम? अहो पण तरीही आता अहो लाईट तर आपल्याला लागणारच ना, पैसे आज द्यायचे आणि काय उद्या द्यायचे, काय फरक पडतो, असं म्हणून बाबा आईला समजवतात. मग आई म्हणतात, बरं ठीक आहे, 10,000 रुपये लाईटवाला असं म्हणून आपल्या डायरीमध्ये नोंद करतात. आणि मग काय गं तू कुठे गेली होतीस? अगं हो, मी त्यांना मेनकाताईंकडे गेले होते सीमाच्या घरी, म्हणजे सीमाला घेऊन आमंत्रण द्यायला. छान चाललं बरं, म्हणजे लग्नात कुणाचा आता पापड बोडायला नको असं म्हणतात बाबा. मग त्याच्यात आई म्हणतात, खरं तर आपल्याकडून त्यांचं नाव यादीत घ्यायचं राहिलं होतं, म्हणून मलाच जरा वाईट वाटत होतं, म्हणून मग जाऊन आले. चला म्हणजे लग्नाची सगळी आमंत्रणं देऊन झाली तर हो म्हणतात आई. आणि शुभाला बोलवतात, ए शुभा ये इकडे जरा बस, आपण जरा गप्पा मारूया असं म्हणतात. अहो बस काय, बाहेर काय घाट चाललाय माहिती आहे का तुम्हाला? काय प्रभाताई आणि माधवरावजी आणि मुलं मिळून यांना मकरंद आणि स्वीटीचं केळवण करायचंय. मग ते का मी म्हटलं करूया ठीक, जोरात बेत चाललाय तिकडे. आपली स्वीटी आपल्या म्हणजे आपल्यासाठी तिला ना काहीतरी करायचे आहे, मग त्यांच्या पद्धतीची डाळ करणार आहे. गुणी आहे हो पोरगी, म्हणजे ओ बेत अगदी खूप जोरदार झालाय नाही का असं म्हणून बाबा इथे असतात. आई हिशोब लिहितात आणि हुश म्हणून बाबा इथे म्हणजे मी सुटलो असं इथे एक रिॲक्शन देतात, कारण पैसे भाऊला दिलेत आणि हे आईला माहिती नाही आहे. आता केळवणाची तयारी चालू आहे, केळवण कसं कसं होतंय, काय काय मजा येते केळवणात ते आपण बघूया.
तर उद्याच्या भागात केळवणाच्या निमित्ताने स्वीटीने खास डाळ त्यांच्या पद्धतीने केले असं म्हणून आई सांगतात आणि सगळेजण इथे जेवायला सुरुवात करतात. तर डाळीत तिखट जास्ती झाले, त्यामुळे प्रत्येकाला इथे त्रास होतो. सीमा अक्षरशः ओरडते, डाळ कमी आणि मिरची पावडर जास्त घातली हिने, तुला येत नसलं तर आधी करायचं वगैरे असं ती फार बडबडते. काय काय बोलते आणि आई त्याच्यावर आता काय म्हणताय ते उद्याच्या भागात बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट ऐकून इथे आम्हाला रिव्ह्यू करायला, तुमच्यासमोर काम करण्यासाठी खूप मस्त वाटतं किंवा मोटिवेशन मिळतं, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.